सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ ईदगावाडी इथं संकुलाच्या मैदानात हिंदू मुस्लिम एकता समितीच्या वतीनं कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या कुस्ती स्पर्धासाठी तीन लाख एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस वितरण करण्यात आलंय. या कुस्ती स्पर्धेत उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य तथा शिवसेना अल्पसंख्याक सिल्लोड तालुका अध्यक्ष शेख सलीम, अरुण काळे, राजूबाबा काळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच डॉक्टर सलमान खान, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन राऊत, ग्रामपंचायत सदस्य अजिम कुरेशी, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, आरिफ कुरेशी, मधुकर किसनराव काळे, सुनील त्र्यंबक काळे, हाजी अबुजर कुरेशी, गोदा गावचे सरपंच कृष्णा पाटील आदी उपस्थित होते. शेवटच्या कुस्ती सामन्यात ऋतिक राजपूत आणि विजय शिंदे या दोघांची कुस्ती लावली. किंमत एकवीस हजार रुपये बक्षीस होती. दोन्ही पैलवानांची कुस्ती बरोबरच सुटली. त्यांना सारखा अर्धा अर्धा इनाम बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच छत्रपती संभाजीनगर, विदर्भ, दिल्ली, सातारा, सांगली, कोल्हापूर, हसूल सावंगी, जालना, जळगाव या जिल्ह्यातील पैलवानांनी कुस्ती स्पर्धेत सहभाग घेतला. कुस्ती स्पर्धा समितीचे अध्यक्ष शेख शाबेर पैलवान, उपाध्यक्ष अरुण जाधव, पैलवान मुस्तकीम पैलवान, शेख राजिक, अरेब पठाण, नसीम खान, नाजिम कुरेशी पैलवान, कलीम कुरेशी, अलीम कुरेशी, प्रमोद सकपाळ, अजमल पैलवान, शिवना बीट जमादार संदीप कोथळकर, भागवत शेळके, विजय पवार व इतर कर्मचारी आदी उपस्थित होते. न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी हिंदू मुस्लिम एकता संघामार्फत मोठी कुस्त्याची दंगल सालाबादावर ठेवण्यात आलेली आहे आणि खूप मोठ्या उत्साहानं आज इथं कुस्तीचा आखाडा चालू आहे.